दि काय लागले आहे आणि या ठिकाणी एनडीए 200 पार करताना आपल्याला दिसते आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीने 100 उमेदवार त्या ठिकाणी लढवले होते 90 वरती उमेदवार हे आघाडीवर आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आणि सन्माननीय अमित भाई शाह यांनी आखलेल्या आयुय नीतीवरती भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकतर आज करून मी अभिनंदन करते बिहारच्या सर्व जनतेचं की त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती विश्वास ठेवला आणि या ठिकाणी एवढं स्पष्ट बहुमत हे एन डी एच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी ठेव दिलेलं आहे त्याबद्दल ते त्यांचे आभार मान्य अभिनंदन करते आणि आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मागच्या विधानसभे बिहार विधानसभेचे सुद्धा प्रमुख होते आणि यावेळेससुद्धा आपण बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब हे बिहारच्या विधानसभेमध्ये निवडणुकाचा प्रचार करायला हो गेले होते आणि त्यांनी जिथं जिथं गेले तिथं तिथं स्टार प्रचारक म्हणून गेले होते तिथं तिथं शंभर टक्के निकाल हा सकारात्मक लागलेला आहे त्यामुळे आमच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने या ठिकाणी विधानसभा बिहार विधानसभेतल्या लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि प्रत्येक सुद्धा जाणीव झाली आहे की आज भारतीय जनता पार्टी मग केंद्रातलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगलं काम करत आहे त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे हा विचार मतदारांनी मतदानातून व्यक्त केलेला आहे त्यामुळे आज तुम्ही बघता इथे आम्ही परभणी शहरामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतो आहे आणि आपल्या सगळ्यांना मी अभिनंदन करते त्यांचे विचारतील आता